नाही. To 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 to. हळूहळू येतील आपले फॅमिली मेंबर्स. टक्कल झाकून घेतो.
नोटिफिकेशन नहीं दिख रही ना?
आएंगे आएंगे. नो पापा, नो नो. रुको बेटा, रुको.
आई लगता ओके दिख रही.
अभी अभी आहे ना? हम्म.
तुमको दिख रहा, मेरे मोबाइल पे नहीं गिरे.
हम्म.
अभी से गिरी.
Hello hello.
Hello बोल फैजू.
हॅलो करो.
Hello hello.
Hello, नमस्ते. अस्सलाम वालेकुम करो.
नमस्ते करो, नमस्ते. अस्सलाम वालेकुम. हाँ, अभी नमस्ते.
हम्म.
कैसा नमस्ते उनको बताओ.
आवाज कम करो असं. हम्म.
नमस्ते कर फैजू.
नमस्ते करो आशा. नमस्ते.
नमस्ते कर.
नमस्ते.
नमस्ते. आणि सलाम वालेकुम.
अस्सलाम वालेकुम आयशा. आयशा.
अस्सलाम वालेकुम.
आयशा, हाँ. <laughs>
<laughs>
आपण क्या करेंगे, मी इंस्टाला स्टोरी टाकतो, लिंक हे करून. आप किस में, इसमें है ना?
पूछो. हम्म.
तोपर्यंत आपले फॅमिली मेंबर हळूहळू हळूहळू जमा होतील. मग त्याच्यानंतर आपण मस्त बोलायला. तोपर्यंत तुम्ही हे करा, रिप्लाय करा नाव घेऊन सगळ्यांचं. चला चला चला, स्वागत करा सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
देख, सब बोल रहे हैं फैजू बहुत अच्छे से नमस्ते करता करके.
हा, बहुत छान आहे, बहुत छान आहे, बहुत बहुत छान आहे.
कर दे. बहुत क्यूट है बोले फैजू.
कौन सी इसमें है वो?
राजकुमार को भी हाय बोल रहे हैं, इसके अंदर है.
उसके अंदर है क्या? अच्छा, तो इस पर से करो.
दो क्या?
हाँ, दे दो, दे दो इधर, ये वाला ले लो, ले लो, ये ले लो.
उसमें भी है ना. है ना.
हाँ. केस आलेत आलेत, केस आलेत. कोण आहे?
केस आली.
<laughs> शेंडगे आलेत दादा, केस आलेत. दाखवतो, थांबा. हा, दाखवतो. बोलो. ओ.
मेरी कोण आहे?
रुको.
वहिनी, जेवण झाले का? नाही झाले अजून जेवण, स्वयंपाक होत आहे. सिमरन पठाण, अस्सलाम वालेकुम भाई भाभी.
वालेकुम अस्सलाम.
वालेकुम अस्सलाम.
सगळेजण राजकुमारच्या मम्माविषयी विचारताय. राजकुमारच्या मम्माचे विषयी इन्फॉर्मेशन त्याचे पप्पा देतील. सुवर्णा गायकवाड, मराठी खूप छान बोलतात तुम्ही. Thank you.
अरे क्या?
रेशमा मुलानी, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम.
सगळ्यांनी राजकुमारसाठी, राजकुमार तुम्हाला आवडलाय ना, तर सगळ्यांनी हात दाबा, रेड हार्ट पाठवा सगळ्यांनी. मग फैजू काय करून दाखवा. ओले बच ओ बच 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 बच.
क्या हुआ फैजू को? अरे नाटक नाटक.
नाटक करता नाटक.
हाथ हाय करो एक, सब तुझे हार्ट भेज रहे थे.
एक हार्ट भेज रहे. इधर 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 ऐसा ऐसा.
वाव, thank you बोलो, thank you बोलो सबको,
Thank you बोलो सबको, thank you बोलो, thank you.
thank you बोलो.
हात में हात मिला रहा.
टोपी नाही घालत फैजू.
हे बघा केस आलेत, एवढे आलेत. किती 5-6 दिवस झाले ना फक्त, 5-6 दिवस झाले. 5-6 दिवसात एवढे आले केस, भरपूर आले.
लवकर वाढ झाली.
हा, सर्वांचं जेवण झालं का सांगा लागा. हा, सांगा, चला सांगा लागा. <laughs> काय रे भाऊ,
सोनाली रोकडे,
मिक्स है.
वहिनी तुम्ही नॉर्मल डिलिव्हरी होण्याचा प्रयत्न करा, शिजर नका होऊ देऊ, त्रास असतो शिजरचा.
विक्स आहे का? विक्स आहे बेटा, विक्स आहे, विक्स आहे, विक्स. वो नहीं खाते अपन, नहीं नहीं खाते है ना.
इधर है क्या?
हो, आता बघू टायमावरती काय होतं त्या हिशोबाने.
भाईजान?
ये अपने काम का नहीं ना, पर ले
मेरा काम का है ना.
साईन असे लाईव्ह चालू है वाला क्या?
तेरे काम का है ना. लाइव है शुरू, पर इसके अंदर ये नहीं है ना वो,
क्या
ये डालने के लिए
ये क्या है ना?
नहीं, वो थंबनेल को जो फोटो है ना वो नहीं, वो भेजना पड़ेगा. तो चलो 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 चलो. भाई दीदी जेवण झाले का? नाही, जेवण अजूनपर्यंत नाही झाले. खाना हुआ क्या? नहीं हुआ, खाना नहीं हुआ. आप बोलो.
तुमचे सगळ्यांचे झाले का जेवण?
गाइस क्या मराठी बोलने बहुत मुश्किल है.
गाईज अभी मराठी.
मराठी महाराष्ट्र में रहते तो मराठी तो आना ही चाहिए. तसं मला असं वाटतंय की प्रत्येकाला येतच असेल, जे बाहेर नाही येत असतील त्यांनाच फक्त प्रॉब्लेम येत असेल की मराठी बोलताना, कारण लहानपणापासून मराठी भाषा शिकणे, बोलणे, ऐकणे, तर त्याच्यामुळे आपल्याला एक नाही कानवळणी बोलणं एकदम स्पष्ट होतं.
रुको, बात कर ना.
पण ती बाहेरनं येणाऱ्या लोकांना लवकर मराठी बोलता येत नाही. आता आपल्या इथं पण असे काही येतात ना कामाला, तर त्यांना मराठी येत नाही, असं आहे. हर्ष लोखंडे, ताई तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आला आहे. माधवी लोखंडे.
नाही.
हा? दिसतोय का ग्लो?
<laughs> सुजलेला आहे, सुजलेला आहे चेहरा.
दिसतोय जरा जरा. अशफाक शेख, अल्लाह आपको हमेशा ऐसे ही खुश रखो भैया एंड भाभी. Thank you.
आमीन सुम्मा आमीन.
दीदी आप बहुत क्यूट हो. आप पढ़ रहे नहीं क्या? पढ़ो ना, आप भी पढ़ो.
Thank you.
MPW दादा टक्कल का केला आहे? ते काय झालं, इथं थोडंसं जरा केस विरळ व्हायला लागले होते, मग त्याच्यामुळं करून टाकला टक्कल. म्हटलं काय येणारच आहेत ना आता, असं थोडी की पूर्ण गोटा झालाय, मग त्याच्यानंतर टक्कल करण्यात काय अर्थ नाही. आता केस चांगली होती, तुम्ही स्टार्टिंगला ब्लॉग बघताना बघितला असेल, असं आहे, तर त्याच्यामुळे मी टक्कल करून टाकला. कांचना पाटील, जय शिवराय. जय शिवराय.
फैजू तू भी बात कर.
प्रेशर करना तो सही नहीं है मेरे हिसाब से, तो प्रेशर करना सही नहीं है, क्योंकि जैसे आता जसं आपल्याला काही काही जणांना इंग्लिश येत नाही, प्रॉपर येत नाही, मग आपण जर म्हटलं नाही ना इंग्लिशमध्येच बोलायचं, तर मग नाही होऊ शकत ना, त्याला आपल्याला शिकावं लागणार, असा विषय. दीक्षा, हाय फैजू, हाय जीजू अँड सनादी, हॅलो हॅलो.
हेलो हेलो करो फैजू.
हेलो करो. क्या कर रहा है? मुंह में नहीं डालने का बेटा.
सब बोलेंगे फैजू को खाना नहीं देते रे.
सोनाली देशमुख, बेबी का नाम क्या है? इसका नाम फैजू है, लेकिन सोशल मीडिया, हाँ सोशल मीडिया पे इसको राजकुमार बोलते हैं, राजकुमार.
फैज नाम है, फैज. राजकुमार.
पूजा भैया, तुमच्या मांडीवर आहे ते बेबी कोणाचं आहे? हे मोठ्या दादाचं आहे, मोठ्या दादाचं आहे, मोठ्या दादाचं.
फैजो मग मी बोट नाही डालते.
कांचना पाटील, मी फॅन आहे तुमची, सर्व व्हिडिओ बघते. Thank you, thank you. तुम्ही आत्ता लाईव्ह जेवढे जण बघत असतील तर कुठून बघता तुम्ही, कुठून कुठून आहात, गाव सिटी असं टाका, म्हणजे तुमची सिटी आणि गाव, म्हणजे आम्हाला पण समजेल की कुठपर्यंत आपली फॅमिली गेलेली आहे, वाढलेली आहे. अरे बापरे, खूप खूप स्पीड नाही येत आहेत हा मेसेज.
नाशिक, बारामती, वाशिम,
सर्वजण खूप छान आहात. Thank you, thank you. Yogita Salve, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
Sambhajinagar, Nashik, Solapur city, Ahmednagar. अस्सलाम वालेकुम. शबाना मुलानी.
जेवण अजूनपर्यंत झालंच नाही आमचं. सूरज जाधव, ताई तुला मुलगा होईल. काही होऊन द्या, फक्त डिलिव्हरी नॉर्मल झाली ना बस आपल्याला, बाकी काही नाही. तुमच्या टक्कलला इस्त्री आरची तेल आणि शॅम्पू लावा म्हणजे केस येतील. तेच लावतोय. राजकुमारचे मम्मी पप्पा कुठे आहेत? राजकुमारचे पप्पा इथेच आहेत, मम्मी तिकडे. आता ते का काय कसं काय ते ते तुम्हाला तेच सांगतील, कारण प्रत्येकाचा प्रायव्हेट विषय असतो, प्रायव्हेट लाईफ असते, तर ज्याचे त्याचे उत्तर त्यांनी दिलेले चांगले असतात. आपण आपल्या विषयीच बोलूया. भाई साहब इतना ठंडी में अब टकला हो गया तो आपको ठंडी नहीं लगता है क्या? बहुत लगता है ना, इसलिए तो ऐसा करता है ना मैं.
फैज, हाथ निकाल मुंह में से.
ऐसा करता है.
नमस्ते करो, नमस्ते करो.
हाथ नहीं डालना बेटा, हाथ नहीं डालना.
शाम को क्या खाने वाला है खाना बोल.
शाम को क्या खाने वाला है? आपले यहाँ पे क्या बना है बोल, बता बता क्या बनाए बता.
उनको बोल क्या बनाए खाना. खाना क्या बनाए बोल.
क्या क्या करूँ हाथ से, क्या करूँ,
दबाओ. हाँ
क्या होता फिर उससे, क्या होता, कहा, किधर? वाह, अच्छा अच्छा, तुझी तुझी दिखाओ क्या, तुझी दिखाओ.
नो बाबा.
अच्छा ठीक है, रुका, नीचे करेंगे आपण. ट्रायपॉड खाली घ्यायला सांगतोय तो. ठीक है, रोका. हाँ अभी दिख रहा क्या? अभी दिख रहा, दिख रहा क्या? देख देख, दिख रहा क्या? दिख रहा क्या? क्या क्या करू? हा, हे असं होतं, बोलायला नाही आलं ना त्याचं लय लय भरपूर या गोष्टी त्याच्या लक्षामध्ये येत नाहीत.
जाओ नीचे जाओ, जाओ ऊपर जाओ. जाता ऊपर नहीं जाता ना, शांत बैठ.
हाँ, नहीं बेटा, कुछ नहीं, उस पे नहीं करते आता कुछ बेटा. जो अपन ये देख, सब लोग बात कर रहे अपने साथ मेरे को.
सिमरन शेख, फेस आपका ही, आप दोनों का ही बेटा लगता है, बोल ही नहीं सकते, भाई का है.
Thank you. क्या?
Thank you.
जाओ ऊपर जाओ, जाओ जाओ जाओ, नहीं बैठो फिर.
हमारा ही है वो भी.
क्या करने बोल रहा, कुछ समझ में नहीं आ रहा मुझे. क्या बोल रहा? तू कर, तू कर. कुछ भी नहीं दबाते बेटा, वैसा नहीं दबाते कुछ नहीं बेटा, वैसा कुछ भी नहीं दबाते. काय करायचं त्याला तेच समजना झालंय मला. क्या करने काय क्या?
आलिशा शेख, आप कहाँ पर रहते हो? आपको सबको पता चलेगा थोड़े दिनों के बाद हम कहाँ रहते हैं, किधर रहते हैं.
बस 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 बेटा, बस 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 बस. अरे ये कर, चल पढ़ ये देखे क्या सबने भेजे देखो. बाप रे.
बच्चों को सुला दो और दूसरे
औरंगाबाद, मुंबई, शिरूर. ओ क्या अंगारवरी बोला, रुक, ऊपर ऊपर भेजेंगे अपन तुझे. क्या क्या जाओ फिर ऊपर, ऊपर जाओ बेटा, जा.
जाओ ऊपर, जाओ ऊपर, दादी बुला रहे, जाओ.
वो फोन लगाओ, फोन लगाओ ऊपर.
मुमानी को बुलाओ, रुको.
जाओ ऊपर जाओ, क्रीम लगाओ ऊपर जाके. जुल्फी, आसिम इसको लेके जा रहे ऊपर.
योगेश, योगेश कर कशी आहे ताई?
जा ना बेटा, क्रीम लगा, क्रीम क्रीम लगा बेटा, क्रीम क्रीम लगा क्या हो, जाओ क्रीम लगा क्या हो, जाओ जाओ.
जाओ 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 जाओ. फोन लगा, देखो आवाज आ रहा.
आ रहा.
करो अभी बात.
चला आता बोलूया आपण.